नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर काल ठरल्याप्रमाणे आज आपण मुंब्रा येथे प्रॅक्टिससाठी जाण्यासाठी निघालो आहे. तर काल सरांनी 5:30 नाही तर 7:30 वाजता सांगितलं होतं ग्राउंडवर यायला, पण आता 8 वाजलेत. तर आपण लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे तिकडे. तर आपल्यासोबत रोनित भाऊ आहे आणि आपण लवकरात लवकर पोहोचण्याचं इथे ट्राय करू, कारण प्रॅक्टिस पण सुरू केली असेल सरांनी आता. तर चला तर भेटूया आपण ग्राउंडवर. तर मित्रांनो, आपण मुंब्रा येथे पोहोचलो आहे. तर हेच आहे ते ग्राउंड आणि इथेच आपली ठाणे जिल्हा ग्रामीणची मैदानी चाचणी झाली होती. तर आता आपण मी आणि रोनित दोघंही अजयची वाट बघतोय, कारण आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला पासची गरज लागते. तर महिन्याचा पास घ्यायचा असतो इथे यायसाठी आणि त्याची किंमत काहीतरी 235 रुपये का 250 रुपये काहीतरी आहे. तर तुम्ही तो पास इथे येऊन एक दिवसाआधी काढू शकता. तर बघूया पुढे आतमध्ये. आणि इथे आपली अर्धी पब्लिक पोहोचली आहे. किती वेळ झाला तुम्हाला येऊन इथं? आणि मग थांबल्या कशाला तुम्ही अजून आमच्यासाठी? तर आपले अजय भाऊ पण इथं आलेले आहेत. तर आपण आता तिथे पास जमा करून नक्कीच पुढे ग्राउंडमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मी. तर आपले सर पण आले इथे आता आणि आपण पास दाखवून चाललोय आता ग्राउंडवर. तर बंदी छोडे आपल्याला थोडं ग्राउंडबद्दल माहिती देतील. कुठलं ग्राउंड आहे रे भाई हे? अरे साले ग्राउंडचं नाव सांग बोगस.
कौसा, कौसा, मुंब्रा कौसा जाऊ.
कुठं?
कौसा.
कौसा गाव. तर मुंब्रा कौसा येथे हे ग्राउंड आहे. तर इथेच ठाणे जिल्हा ग्रामीणची मैदानी चाचणी झाली होती आणि आपण पण आज इथे Synthetic ग्राउंडवर प्रॅक्टिस करायला आलो आहे, कारण मुंबईचे पुढचे ग्राउंड Synthetic ग्राउंडवर होणार आहेत, त्याच्यामुळे आज आपण इथे प्रॅक्टिस करायला आलो आहे. तर ही बघा आपली पब्लिक सकाळपासून इथे आली अर्धी आणि आम्ही आता आलो आहे. तर आम्ही पण यांच्यासोबत आता प्रॅक्टिसला लागणार आहोत. तर आपलं या ग्राउंडवर येण्याचं कारण असं की या पुढचे जे मुंबईचे जेवढे पण ग्राउंड आहेत ते Synthetic ग्राउंडवर होणार आहेत. तर आपण आपल्याला त्या ग्राउंडची प्रॅक्टिस असेल म्हणून सरांनी आज आपल्याला इथे घेऊन आले. हे बघा आता सगळे रेपिटेशनसाठी रेडी होतात ते. आणि हा भाऊ बघा स्पाइस घालून रेडी आहे.
तर आपले आता रेपिटेशन मारून झालेले आहेत, 200, 300, 400. आणि आता 10 मिनटं रेस्ट द्यायला सांगितलं आहे आम्हाला. 10 मिनटं रेस्ट घ्यायला सांगितलं आहे आणि त्यानंतर परत रेपिटेशन सांगतील सर. तर आता यांनी आता जस्ट 400चं रेपिटेशन पूर्ण केलं. काय टायमिंग आला तुमचा 400चा? हे 400 टायमिंग किती आला?
माझा 30.
400चा 35. लयच फास्ट आहे तू, 35 सेकंद.
अरे नाही, 1:35 बोलली तुला.
तर आता आपण वेट करूया आपल्या पुढच्या वर्कआउटसाठी आणि रेस्ट करून मग नंतर पुढचा वर्कआउट सुरू करू आपण. आणि इथं आमच्यासोबतच दुसरे अकॅडमीचे मुलं पण प्रॅक्टिस करतात. तर आता सध्या गर्दी कमी झाली. जर तुम्ही सकाळी याल तर तुम्हाला खूप गर्दी मिळेल. तर आमचा आता वॉटर ब्रेक झाला आहे आणि सगळे रेस्ट करतात. कधीपासून पाऊस नव्हता, पण आता पावसाने पण जोरदार इथे हजेरी लावले ग्राउंडवर. आणि आम्ही सगळे इथे बसलोय, पावसात जाण्याची वाट बघतोय. आणि मग नेक्स्ट वर्कआउट सुरू करू आम्ही. पण सर आणि ते मयूर 100 मीटरचे रेपिटेशन मारतात, ते बघू शकता तुम्ही. पण आम्हा सगळ्यांना पावसात भिजायला वैताग आलाय, कारण गेले 4-5 दिवस झाला आम्ही पावसात भिजतोय. तर सगळे थांबून पावसात जाण्याची वाट बघतोय, नंतर आपलं वर्कआउट सुरू करू. आणि ते सर अजय आणि मयूर सर्व तिघे जण 100च्या रेपिटेशन मारतात ते. आणि आता आम्ही पण चाललोय. पाऊस तर पाऊस, पण पावसात आपल्याला आपला वर्कआउट पूर्ण करायचा आहे. तर आता 500च्या रेपिटेशन मारायचे आहेत आणि सरांनी सांगितले की रेपिटेशन पूर्ण करा. तर आम्ही सर्व आता चाललोय रेपिटेशन, 500ची रेपिटेशन आहे आता. बघू आता आपण आपल्या रवी भाऊकडे देऊ आपला व्हिडिओ काढायला. तर आता पावसात आपण 500च्या रेपिटेशन मारले एक. तर आता शेवटची एक 600ची रेपिटेशन मारायची आहे असं सरांनी सांगितलं आणि ती ऑल आउट असणार आहे. तर बाकी सर्व इथे चालले स्टार्टिंग पॉईंट आणि मी पण जातोय.
तर इथं आपल्या भावाला क्रॅम्प आलाय, तर आपण त्याला घेऊन चाललोय परत. त्याला क्रॅम्प आला म्हणून सगळ्यांनी थोबाड घेतलंय बिचारायला. जरा थोबाड दाखवायचं जरा इकडं, थोबाड दाखवायचं जरा.
इकडे इकडे.
आणि अशा प्रकारे आपलं वर्कआउट संपलेलं आहे. तर आणि सर्वजण आता स्ट्रेचिंग करून निघणार आहोत घरी जायला. तर सर इथे 100 मीटरचा एक वर्कआउट घेत आहेत मयूरचा. तर अशा प्रकारे आपलं आजचं सेशन संपलेलं आहे या ग्राउंडवरचं. आणि आम्ही आता सगळे स्ट्रेचिंग करून निघतोय जायला. सगळ्यांनी हाय करा, सबस्क्राईबसाठी हे करा जरा बोला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.